माजी आमदार पांडुरंग बरोरा व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोगरे तसेच तालुक्यातील बहुसंख्य पत्रकार यांच्या उपस्थितीत साप्ताहिक ठाणे सुविचारचे तिसऱ्या दिवाळी अंकाचे प्रकाशन मोठे थाटामाटात उत्साहात संपन्न झाले यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा व ज्येष्ठ पत्रकार रमेश भेरे यांनी ठाणे सुविचार दिवाळी अंकाला भरभरून शुभेच्छा दिल्या या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा शापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे ठाणे सुविचार मुख्य संपादक विठ्ठल धारावणे संपादिका लताताई गगे निवासी संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार रमेश भेरे उपसंपादक निलेश विषे शापूर प्रतिनिधी प्रसाद भोईर वासिन प्रतिनिधी ज्योती गोतरणे तसेच शापूर तालुक्यातील पत्रकार दीपक चंदे बाळू बोंद्रे काळुराम भोईर किरणकुमार थोरात रवींद्र धारावणे रवींद्र गोतरणे दीपक विशे सुनील केदारे जयवंत भडांगे सुनील फरडे विकास डोंगरे किशोर चन्ने इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते या सर्व पत्रकारांचे संपादिका लताताई गगे यांनी आभार मानले तसेच ठाणे सुविचारच्या वतीने सर्वांचे हार्दिक स्वागत व दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या न्यूज रिपोर्टर दीपक चंदे प्रमाणे साप्ताहिक ठाणे सुविचार या दिवाळी अंकाचे प्रकाशन आपल्या हस्ते आज या ठिकाणी झालेलं आहे काय सांगा शहापूर तालुक्यात अनेक पत्रकार मित्र आहेत की या दिवाळी अंकाचं या ठिकाणी प्रत्येकजण अंक या ठिकाणी काढत असतो आणि या आज ठाणे सुविचार आमचे सहकारी विठ्ठल दारवणे दत्ताताई गगे संपादिका यांनी एक सुंदर असा ठाणे सुविचार हा दिवाळी अंक काढलेला आहे नक्कीच दिवाळीच्या सुट्टीत खरं म्हणजे आपण मोबाईलवर तसतो तर असतो परंतु जर आपण वाचन केलं तर यामधून चांगलं ज्ञान या ठिकाणी मिळू शकतं विविध या दिवाळी या अंकाच्या माध्यमातून ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या याच्यात मांडण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि नक्कीच पुढच्या पिढीलासुद्धा जी तरुण पिढी आहे त्याने या अंकाचं वाचन केलं तर नक्कीच त्यातून त्यांना भावी जीवनात ते पुढे जाऊ शकतं आपल्या सर्वांनाच ही दिवाळी सुखाची समृद्धीची भरभराटीची आणि खऱ्या अर्थाने माझ्या शेतकरी बळीराजाला त्यांना पीक चांगला येवो हो, हीच या ठिकाणी शुभेच्छा देते आज या ठिकाणी आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते दिवाळी निमित्त आणि फिर तिसरा अंक आज प्रकाशन झालं त्या किरण हर्षकिरण सुद्धा या ठिकाणी दिवाळी अंक त्याच्या काही खास बातम्या वगैरे जाहिराती आहेत त्यांचं सुद्धा आज या ठिकाणी प्रकाशन झालं आज पाहिलं तर एवढी महागाई वाढलेली आहे की पत्रकारिता करताना नाकेच न येतं आणि अशा परिस्थितीत महागाईमध्ये कागद छपाई हे सगळं कॉस्टली झालेले महाग झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत जर अंक काढणं म्हणजे तारेवरची कसरत आहे कारण एवढं अंक शंभर दीडशे पाणी अंक काढायचं त्याला खर्च वगैरे सगळ्या गोष्टी येतात पैसे सगळं सोन ये करता येतं पैशाचं सोंग करता येत नाही आणि जाहिरात किती मिळतं ते आपल्याला माहीत आहे आणि त्या परिस्थितीतून विठ्ठल जी धारवणे आणि लताताई गगे ही जे मेहनत करतात सतत तुम्ही पाहिले उन्हात तानात ऊन वारा पाऊस असो दोन्ही मोटरसायकलवर पूर्ण शापूर तालुक्यात छानमान ही एक मेहनत आहे कर्तृत्व आहे त्यांच्या अंगामध्ये शिनवाल गुणवान कीर्तिवाद असे सध्या दिली तरी काही वावगं ठरणार नाही आणि मेहनत आणि प्रामाणिकपणा हे त्यांच्यामध्ये नसा नसा भि भिनलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाने ते पुढे गेलेले आहेत आणि म आदरणीय माजी आमदार पांडुरंग साहेबांचे त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्यांचे आशीर्वाद असल्यामुळे पत्रकारांचेसुद्धा त्यांच्या पाठीशी आशीर्वाद पत्रकारिता कशी असते कसे गोळा गोळा करायची माणसं कशी जमवायची ही त्यांच्याकडे एक चांगलं कौशल्य आहे आणि म्हणून पा विठ्ठाजी धारवाड आणि गगे यांना मी ह्या दिवाळी स्थानानिमित्त त्यांनी जेव्हा अंकाचं प्रकाशन केलं त्यांनी त्यांना उदंड आयुष्य लावू त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभव त्यांना निरोगी आयुष्य लावू त्यांच्या कार्यामध्ये भरभरटी हो परमेश्वराला साखळं करतो जय जय सुविचारच्या प्रकाशनासाठी आपण सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी आमच्या विनंती मान देऊन आलात त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सगळ्या माझ्या मित्रपरिवाराला दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा